या रेसिपीसाठी माझ्या मुलीने भरपूर रिक्वेस्ट केली, म्हणून आजची ही रेसिपी खास तिच्यासाठी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे मेरी क्रिसमस निमित्त लहान मुलांचे आवडते चॉकलेट लॉलीपॉप. खूप झटपटीत आणि सोपी रेसिपी आहे, चवीलाही तितकी छान लागणारी. चला तर मग आज आपण बनवूया चॉकलेट लॉलीपॉप. चॉकलेट लॉलीपॉप बनवण्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक कप चॉकलेट प्रीमिक्स घेतलं आहे. त्याचबरोबर एक चमचा तेल घ्यायचं आहे व थोडंसं पाणी टाकून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर केक टिनला बटर पेपर लावून त्यामध्ये तयार केलेलं केकचं मिश्रण टाकून एक ते दोन वेळा टॅप करायचं आहे की जेणेकरून त्यातील एअर बाहेर पडेल व कढईमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटासाठी मध्यम आचेवर केक बेक करून घ्यायचा आहे. इथे केक बेक करून झाला आहे. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच डिमोल्ड करायचा, अगदी सहज बाहेर निघतो. त्यानंतर तयार केलेला केकचा बेस त्याचे अशा पद्धतीने तुकडे करायचे आहे व जर का त्यातील कडक भाग असेल तो काढून टाकायचा. तयार केलेल्या तुकड्यांमध्ये थोडंसं दूध टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी पातळ मळायचं नाही आहे, जेणेकरून गोळा बनवता येईल त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने त्याचा छोटासा गोळा घेऊन गोलाकार आकार द्यायचा आहे. पीठ मळण्यासाठी दुधाऐवजी तुम्ही व्हिप क्रीम किंवा चॉकलेट सिरपचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. साधारणतः एवढ्या पिठामध्ये पंधरा ते सोळा गोळे तयार होतात. तर अशा पद्धतीने सर्व गोळे मी इथे तयार करून घेतले आहे. त्यानंतर लॉलीपॉपसाठी आपल्याला स्टिक लागेल, तर इथे मी तंदूर बनवण्यासाठी जी स्टिक लागते ती घेतली आहे किंवा टूथपिकचाही वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने त्यामध्ये ही स्टिक खोचायची आहे, जेणेकरून लॉलीपॉपचा आकार बनेल. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लॉलीपॉपला स्टिक लावून घेतले आहे. त्यानंतर इथे आपल्याला लॉलीपॉप कोट करण्यासाठी डार्क चॉकलेट आणि व्हाईट चॉकलेट लागणार आहे. तर डबल बॉयलर पद्धतीने दोन्ही चॉकलेट मी इथे मेल्ट करून घेते.
तर अशा पद्धतीने दोन्ही चॉकलेट मेल्ट करून घ्यायचे आहे. इथे मी दोन्ही चॉकलेट मेल्ट करून एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे. त्यानंतर तयार केलेले लॉलीपॉप प्रत्येकी चॉकलेटमध्ये डीप करायचे आहे. इथे मी अशा पद्धतीने चॉकलेट डीप करते. ही प्रोसेस जरा फास्ट करायची आहे, कारण थंडीच्या सीझनमध्ये भरपूर वातावरण थंड असल्यामुळे चॉकलेट लवकर लवकर सेट होतं, त्यामुळे ही विशेष काळजी घ्या. जर का चॉकलेट पुन्हा सेट झालं तर तुम्ही पुन्हा एकदा डबल बॉयलर पद्धतीने चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे व पुढची प्रोसेस करायची आहे. जर का चॉकलेट मेल्ट करत असताना त्यात चुकून जर पाणी पडलं तर ते चॉकलेट सेट होणार नाही, म्हणून चॉकलेट मेल्ट करत असताना त्याची विशेष काळजी घ्यायची, जेणेकरून त्यात पाणी सांडू नये म्हणून. तर अशा पद्धतीने त्यातील एक्स्ट्रा चॉकलेट काढून टाकायचं आहे व अशाच पद्धतीने इथे मी सर्व लॉलीपॉप मेल्टेड चॉकलेटमध्ये डीप करून बाकीचे लॉलीपॉप तयार करून घेते. तर अशाच पद्धतीने सर्व लॉलीपॉप चॉकलेटमध्ये डीप करून घेते. तयार झालेले चॉकलेट लॉलीपॉप त्याला थोडंसं गार्निशिंग करून घेऊ. तर उरलेलं चॉकलेट इथे मी पायपिंग बॅगमध्ये भरून त्यावर अशा पद्धतीची डिझाईन करून घेते. व्हाईट कलरच्या चॉकलेट लॉलीपॉपवर ब्राऊन कलरचं डिझाईन करायचं आहे व ब्राऊन कलरच्या लॉलीपॉपवर व्हाईट कलरचं डिझाईन करायचं आहे. खूप छान दिसतं. इथे मी काही शुगर बॉल्स घेतले आहे किंवा शुगर कोटेड बडीशोप असेल तरीही चालेल, खूप छान लागते. इथे मी शुगर बॉलऐवजी शुगर कोटेड बडीशोप घेतली आहे. तर अशा पद्धतीने तयार केलेल्या लॉलीपॉपवर थोडी थोडी टाकायची आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त दिसायला आकर्षित दिसतं म्हणून इथे मी जरा डेकोरेशन करते. तयार केलेले लॉलीपॉप सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. पाच मिनिटासाठी तुम्ही फॅन खाली ठेवलेत तरीसुद्धा ते सेट होतात. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी, लहान मुलांना आवडणारे विशेष क्रिसमस निमित्त तयार केलेले चॉकलेट लॉलीपॉप. तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा केव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया अशीच एक रेसिपी घेऊन.